Welcome back to my channel. नमस्कार, मी कीर्ती. मी बाय प्रोफेशन एक डिझायनर आहे आणि मी मोस्टली फ्रीलान्सिंग करते. आणि असंच काम करता करता मला एक गोष्ट जाणवली की माझे मोस्टली लाईक एटी पर्सेंट जे क्लायंट्स आहेत ते अमराठी आहेत. आणि मीच नाही तर माझा भाऊ सुद्धा फ्रीलान्सिंग करतो आणि त्याला सुद्धा मी विचारलं तर तोही हेच बोलला की त्याचे सगळे क्लायंट्स आहेत ते गुजराती, साऊथ इंडियन किंवा बेंगाली आहेत, जे मुंबई पुण्यासारख्या शहरात राहून आपला बिझनेस करतात. मग मी थोडा रिसर्च केला आणि मला असं समजलं की ओव्हरऑल सिच्युएशन हीच आहे. बहुतांश मराठी माणूस हा जेमतेम पोट भरण्यासाठी जॉब करतोय. मग असं आहे का की मराठी माणूस बिझनेस करू शकत नाही? की असं आहे का की मराठी माणसाला बिझनेस करायचाच नाही? या व्हिडिओत आपण हेच पाहणार आहोत की मराठी माणूस व्यवसायाच्या शर्यतीत मागे का राहिला. या व्हिडिओ मागचा माझा उद्देश एवढाच आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक तरुण तरुणी हा नोकरी मागणारा नाही तर व्यवसाय उभा करून नोकरी देणारा उद्योजक असला पाहिजे. महाराष्ट्र या नावातच भारताच्या अर्थव्यवस्थेत एक वजनदार दरारा आहे. आपले महाराष्ट्र राज्य भारताच्या एकूण जीडीपी मध्ये तब्बल तेरा पॉईंट सात टक्के योगदान देतं. हे देशातील कोणत्याही राज्यापेक्षा जास्त आहे. दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे मागच्या वर्षी महाराष्ट्राचं एकूण राज्य उत्पन्न चाळीस पॉईंट छप्पन्न लाख कोटी म्हणजे अंदाजे पाचशे पन्नास अब्ज डॉलर्स एवढं होतं. महाराष्ट्राचं पर हेड उत्पन्न उर्वरित भारतापेक्षा सत्तेचाळीस टक्के जास्त आहे. भारताच्या एकूण औद्योगिक उत्पादनात एकट्या आपल्या महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन पंचवीस टक्के आहे. तर भारताच्या साठ टक्के कस्टम ड्युटी कलेक्शन हे महाराष्ट्राकडून येतं. ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्राला सहा पॉईंट एकाहत्तर लाख कोटींची फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट मिळाली. आता तुम्ही म्हणाल हे सगळं तर भारी आहे, मग प्रॉब्लेम कुठे आहे? सांगते. महाराष्ट्रामध्ये चालणाऱ्या बहुतेक मोठ्या उद्योगांमध्ये ओनरशिप आणि मेन लीडरशिप पोझिशन्स हे प्रामुख्याने अमराठीत लोकांकडे आहे. पण असं नाहीये की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही. किर्लोस्कर ग्रुपचे फाउंडर लक्ष्मणराव किर्लोस्कर एक मराठी माणूस. भारत फोर्ज कल्याणी ग्रुपचा भाग, ज्याला बाबा कल्याणी लीड करतात. झेन्सार टेक्नॉलॉजीज ही पुण्यातून सुरू झालेली एक I T company जिने ग्लोबल लेवलला आपला ठसा उमटवला आहे. म्हणजे मराठी माणसं जागतिक साम्राज्य उभी करू शकतात. त्यांच्यामध्ये ती क्षमता आहे, त्यांच्यात ती हुशारी आहे. वर्तमानाला समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात जावं लागेल, कारण आज जे चित्र दिसतंय ते एका रात्रीत झालेलं नाही. हे दोनशे वर्षांच्या इतिहासाचा रिझल्ट आहे.
अठराव्या किंवा एकोणीसाव्या शतकात जेव्हा ब्रिटिशांनी बॉम्बे विकसित करायला सुरुवात केली, तेव्हा त्यांनी ते एकट्याने केलं नाही. त्यांनी काही विशिष्ट समाजांशी पार्टनरशिप केली, ज्यांच्यावर त्यांचा विश्वास होता. ते म्हणजे पारसी लोक. ब्रिटिशांना त्यांच्यासोबत व्यवहार करायला आवडत होतं, कारण पारशी समाज हा अल्पसंख्याक होता, व्यवसायात फ्लेक्झिबल होता, कठोर जातीय बंधन नव्हती आणि वेस्टर्न बिझनेस स्टाईल एक्सेप्ट करण्यास ते उत्सुक होते. त्यांनी कापूस व्यवसायाची भरभराट करून दिली, चीन सोबत अफूचा व्यवसाय केला. अजूनही काही मोठे उद्योगधंदे प्लस जहाज बांधणीसारख्या बिझनेसमध्ये देखील ते घुसले. दरम्यान गुजराती व्यापारी आले आणि आपल्यासोबत एक पॉवरफुल गोष्ट घेऊन आले, अनेक शतकांचा बिझनेस करण्याचा डीएनए. त्यांच्याकडे नुसती व्यावसायिक कुशाग्रता नव्हती, त्यांच्याकडे भांडवल होतं, नेटवर्क होतं, अनुभव होता. याच गुजराती आणि पारशी व्यापाऱ्यांनी बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची स्थापना केली, जो आज इंडियन फायनान्शियल सिस्टमचा फाउंडेशन आहे. आणि हे सगळं चालू असताना मराठी लोक काय करत होते? ते कामगार होते, गिरणीतले कामगार. एकोणीसशे चाळीसच्या दशकात बॉम्बेच्या लोकसंख्येत अडुसष्ट टक्के मराठी असूनही त्यांच्याकडे बहुतेक शारीरिक श्रमाची कामं होती. त्यानंतर महाराष्ट्रासाठी लढा सुरू झाला, संयुक्त महाराष्ट्र चळवळ. बॉम्बे म्हणजेच आपल्या आजच्या मुंबईला महाराष्ट्रात घेण्यासाठी शंभर लोकांनी आपले प्राण दिले. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी आंदोलकांवर पोलिसांनी गोळीबार केला. अखेरीस एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी बनली. मराठी लोकांनी शहरं जिंकली, पण व्यवसायाची मालकी बदलली नाही. ज्या पारशी आणि गुजराती कुटुंबाकडे गिरण्या होत्या, कारखाने होते आणि व्यापार होता, ते सर्व त्यांच्याकडेच राहिलं. भांडवलही तिथेच राहिलं. गिरण्यांच्या जमिनीची मालकीही त्याच कुटुंबाकडे राहिली. या शूर मराठ्यांनी आपली अस्मिता, भाषा आणि भूमी जपण्यासाठी या मातीत रक्त सांडवलं आणि आपल्याला अभिमानाने जगण्याचा अधिकार दिला. आणि आज त्याच वीरांच्या वंशजांना एक साधा वन बी एच के घेण्यासाठीही बँकेच्या हप्त्यांवरती अवलंबून राहावं लागतं. याच आपल्या महाराष्ट्रात बाहेरून येऊन व्यापार करणाऱ्यांचं वर्चस्व वाढत असताना आपण अजूनही पगार कधी येणार याच प्रश्नात अडकलोय. आपले पूर्वज लढले भूस्वातंत्र्यासाठी, पण आजची लढाई आहे आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि ती जिंकायची असेल तर पुन्हा व्यवसायात उतरून आपलं भविष्य घडवावं लागेल. एनिवे, या सगळ्याला अजून क्लोजली जाणून घेण्यासाठी मी काही सर्वे केला. तर माझ्या सर्वेमध्ये टोटल एकावन्न मराठी जॉब करणारे यूथ पार्टिसिपेंट्स होते.
मी त्यांना काही क्वेश्चन्स विचारले आणि त्यावरून मिळालेला डेटा हा खूप शॉकिंग होता. तर सर्वेमधली ऑलमोस्ट नव्वद टक्के लोक ही तीस ते चाळीस या एज ग्रुपमधली होती. त्यांना मी अजून काही डीप क्वेश्चन्स विचारले, जसं की <clears throat> एक, जर उद्या तुम्हाला वीस लाख रुपये मिळाले तर तुम्ही काय कराल? व्यवसायात गुंतवणूक की घराच्या डाऊन पेमेंटसाठी ठेवाल? ब्याऐंशी टक्के लोकांनी घर निवडलं. म्हणजे सुरक्षितता आजही आपला पहिला प्रतिसाद आहे, संधी नाही. दोन, तुमच्या कुटुंबात कोणीतरी अपयशी व्यवसाय केलाय का? तर अडुसष्ट टक्के लोकांनी हो सांगितलं. म्हणजे अपयशाची आठवण पिढ्यानपिढ्या वारसा हक्काने पुढे गेली. तीन, तुमच्या मित्रमंडळात किती लोक स्वतःचा व्यवसाय करतात? केवळ आठ टक्के लोक म्हणाले हो, आमच्यात कुणीतरी करतो. म्हणजे रोल मॉडेल्स नाही आणि प्रेरणाही नाही. चार, जर तुम्हाला रिस्क घ्यायचीच झाली तर कोणत्या क्षेत्रात घ्याल? बहुतेक लोकांनी उत्तर दिलं शेअर मार्केट किंवा साईड इन्कम. कोणी स्वतःचा प्रोडक्ट किंवा नवा आयडिया असं म्हटलंच नाही. म्हणजे आपण जोखीम घेतो, पण तेवढीच जिथे फेल्युअर पर्सनल वाटत नाही. पाच, आणि शेवटचा प्रश्न, जर तुमचा मुलगा उद्या म्हणाला मला नोकरी नको, मला धंदा करायचा आहे, तर तुम्ही काय सांगाल? त्र्याऐंशी टक्के लोकांनी सांगितलं थांब, आधी नोकरी कर, नंतर बघू. म्हणजे जो विचार आपल्या मनात आहे तोच विचार आपण पुढच्या पिढीत रोवत आहोत. तेव्हा मला सगळं स्पष्ट झालं की ही कथा फक्त आर्थिक नाही, मानसिक आहे. आपण व्यवसाय टाळतो कारण आपल्याला जोखीम आवडत नाही असं नाही, तर जोखीम कशी हाताळायची ही कोणी शिकवलंच नाही. हे तर झालं सर्वेचा outcome, but historical data and analysis नुसार मला असं वाटतं की एज्युकेशन हे सर्वात मोठं कारण आहे. कधी काही मराठी शाळा म्हणजे आपल्या समाजाचं हृदय होतं, पण हळूहळू काळ बदलला आणि त्या शाळा बंद व्हायला लागल्या. दोन हजार बारा ते चोवीस या काळात फक्त मुंबईतच शंभरहून अधिक मराठी शाळा बंद झाल्या, कारण सरकारी शाळांमध्ये सुविधा कमी, शिक्षण कमी, अभ्यासक्रम जुना. मराठी शाळेने वेळेप्रमाणे स्वतःला बदललं नाही. इतर राज्यांनी आपल्या शाळांमध्ये इंग्रजी आणि तंत्रज्ञान दोन्ही आणलं, त्याच सोबत आपली संस्कृती आणि ओळखही जपली. आपण मात्र त्या सुधारणा न केल्यामुळे मागे पडलो. दुसरं रिझन, बिझनेस कल्चरमधील अंतर. गुजराती लोक सहाव्या शतकापासून म्हणजेच एक हजार चारशे वर्षाहून अधिक काळ व्यापारी राहिले आहेत.
तसेच एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एक्क्याण्णव दरम्यान भारतात परवाना राज व्यवस्था होती. कोणताही व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारी परवाने लागत होते. ते परवाने सहजपणे कोणाला मिळाले? To the existing well connected business families. नवीन मराठी उद्योजक ज्यांना या क्षेत्रात यायचं होतं त्यांना संघर्ष करावा लागला. तर मग आपण कोणाला दोष द्यावा? म्हणजे माझ्या ओपिनियननुसार तीस टक्के ऐतिहासिक परिस्थिती, तीस टक्के सरकारी धोरणाचं अपयश, वीस टक्के सामाजिक आणि सांस्कृतिक घटक आणि वीस टक्के व्यवस्थेतील अडथळे. थोडक्यात सांगायचं झालं तर ही एक गुंतागुंतीची समस्या आहे, ज्याचा एकच खलनायक नाही. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा प्रश्न सोडवता येण्यासारखा आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मला काय वाटतं ते मी सांगते. एक मार्गदर्शन नेटवर्क तयार करा. तरुण मराठी लोकांना यशस्वी उद्योगपतींशी, ते मराठी असोत किंवा नसोत फरक पडत नाही, जोडा, त्यांच्याकडून शिका. मराठी उद्योजकांसाठी व्यवसाय नोंदणीची प्रक्रिया जलद करा, प्रक्रिया सोपी करा. सरकारी पाठिंब्याने कमी व्याजदरात बँक कर्ज द्या. फक्त आय टीमध्ये कॉम्पिटिशन करायची गरज नाहीये. महाराष्ट्राकडे आधीच असलेले सामर्थ्य पहा, जसं की शेती ते कृषी व्यवसाय. महाराष्ट्र एकशे नऊ पॉईंट सदुसष्ट लाख टन ऊस आणि आठ पॉईंट एकतीस मिलियन गाठी कापूस पिकवतो. याला कृषी व्यवसायाच्या साम्राज्यात रूपांतरित करा. टुरिझम, दोन हजार तेवीस मध्ये तीन पॉईंट अडतीस मिलियन विदेशी पर्यटकांनी महाराष्ट्राला भेट दिली. हा क्षेत्र मोठ्या प्रमाणात अविकसित आहे, त्याला विकसित करा. डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग, भारत फोर्जच्या यशातून शिका. सरकार डिफेन्स क्षेत्रात मेक इन इंडियाला प्रोत्साहन देत आहे, आत्ताच यात उतरा. रिन्युएबल एनर्जी, महाराष्ट्राकडे एकवीस हजार आठशे एकोणसत्तर मेगावॉट रिन्युएबल एनर्जीची क्षमता आहे. भविष्य ग्रीन एनर्जीचं आहे, तिथे आपलं वर्चस्व निर्माण करा. डिजिटल अर्थव्यवस्था, मराठीतील content creators, app developers, digital marketers तयार करा. इंटरनेट सर्वांना समान संधी देतो आणि मराठी कंटेंट क्रिएटरला कमेंटमध्ये फालतू काहीतरी लिहून डिमोटिवेट करणं थांबवा. होय, महाराष्ट्रातील उद्योगांवर अमराठी लोकांचं वर्चस्व आहे, डेटा हे सिद्ध करतो. पण याचं कारण असं नाही की मराठी लोकांमध्ये क्षमता, बुद्धिमत्ता, प्रतिभा नाही. महाराष्ट्राने भारताला छत्रपती शिवाजी महाराज दिले, ज्याने शून्यातून साम्राज्य उभं केलं. लोकमान्य टिळक, ज्यांनी राष्ट्राला जागं केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी आपलं संविधान लिहिलं. आपल्याला महानतेचा डी एन ए आहे. एनिवे, जर तुम्ही जरा तरी मोटिवेट झाले असाल किंवा डोळे उघडले असतील तर लाईक बटन दाबा, हा व्हिडिओ शेअर करा, कारण हा संवाद होणं आवश्यक आहे. आणि अशा अजून टॉपिक्सवर व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय हिंद.